बरोबर आमचा सहवास झालेला, संपर्क झालेला आहे. राजकारणामध्ये अनेक वेळा भूमिका बदललेली आहे. कधी मी भाजपमध्ये होतो, कधी एन सी पीमध्ये आलो, कधी आणखी भाजपमध्ये जाण्याचा मानस व्यक्त केला. त्यामुळे व्यक्तिगत द्वेष नसतो, व्यक्तिगत काही नसतं त्याच्यामध्ये. राजकीय दृष्ट्या एकमेकांवर आरोप करत असताना त्याच्यामध्ये व्यक्तिगत काही एकमेकांची दुश्मनी असते असा प्रकार नसतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांशी तात्विक मतभेद माझे होते, आजही आहेत. पुढच्या काळात असेल तर तात्विक मतभेद मिटवू शकतील. त्यामुळे असं काही एका काही आमचे काही भारत पाकिस्तान सारखे युद्ध चाललंय असं नसतं. शेवटी हिंदुस्थानमध्ये राहणारे लोक आहेत, त्यामुळे एकमेकांविषयी काही वेळ तणाव असू शकतो, काही वेळ चांगला असू शकतो. आजही देवेंद्र फडणवीसांचे माझे संबंध व्यक्तिगत चांगले आहे. व्यक्तिगत माझं बोलणं त्यांनाही चांगलं आहे, त्यांच्याशी मी बोलतो बोलतो, पण विषय जर